महागाव शहरासह तालुक्यातील अनेक गावाला अवकाळी पावसासह गारपिटीने झोडपले. मागील काही दिवसापासून महागाव शहरासह तालुक्याच्या तापमानात वाढ झाल्यामुळे उन्हाचे चटके बसत असतानाच पुढील 7 दिवस राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तविली होती. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला अन महागाव तालुक्यातील अनेक गावात अवकाळी पावसासह गारपिटीने झोडपून काढले. महागावसह तालुक्यातील काळी दौलत, खडका, अंबोडा येथे अवकाळी पाऊस बरसला तर मोरत येथे गारांचा पाऊस बरसला. आज सोमवार दिनांक 5 मे रोजी सकाळपासूनच तप्त उन्हाचे चटके सोसावे लागले व सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान अचानक वातावरणात बदल झाला. वादळी वाऱ्यासह आभाळ दाटून आले व काही क्षणातच अवकाळी पावसाला सुरुवात झाली. महागाव तालुक्यातील काळी दौलत, खडका, अंबोळासह अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस बरसला तर मोरत येथे पावसासह गारपीट झाली. अवकाळी पावसामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली.